नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अबब केवढे हे प्राणी हा पाठ्यघटक शिकणार आहोत, तेही अतिशय मजेदार पद्धतीने. या पाठ्यघटकातून आपण वेगवेगळ्या प्राण्यांची माहिती पाहणार आहोत. मग आपण शाळेतल्या फळ्यावरच विविध प्राणी पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे प्राणी पाहिले आहेत का? बघा, हा आहे हत्ती, केवढा जाडजूड असतो. आणि हा आहे पोपट. पोपट मिठू मिठू बोलतो. अरे बापरे, हा नागोबा बघितलात का? कसा फणा काढलाय ना त्याने. आणि ही आहे हरिण. हिची शिंग अतिशय मजबूत असतात बरं का, आणि हिचा वेगही खूप असतो. हरिण अतिशय चपळ असते आणि ती अतिशय वेगाने धावू शकते. ही आहे साळुंखी. आता सांगा पाहू, आमची नावे सांगा. आकाशात उडणारे प्राणी: गरुड, कबूतर, पोपट, कावळा, साळुंखी, चिमणी, मोर, बदक, घार, पिंगळा, घुबड, बगळा, फुलपाखरू, मधमाशी, डास, माशी, पतंग, वटवाघूळ, उडणारी खार इत्यादी. पाण्यात राहणारे प्राणी सांगा. मासा, कासव, खेकडा, अष्टभुज, ऑक्टोपस, जेलीफिश वगैरे वगैरे. आता बघूया काळ्या रंगाचे प्राणी: म्हैस, हत्ती, उंदीर इत्यादी. रंगीबेरंगी प्राणी: मोर, पोपट आणि फुलपाखरू. खूप मोठे प्राणी: हत्ती, घोडा, पानघोडा, जिराफ, उंट इत्यादी. अगदी चिंटुकले प्राणी: मुंगी, डास, माशी, पिसू, उवा, कोळी, भुंगा इत्यादी. सांगा पाहू, आमचा संचार कुठे असतो? गरुड आकाशात उडते. ही आहे गाय. गाय जमिनीवर राहते. गाय दूध देते. गाईचे दूध हे अतिशय पौष्टिक असते. आणि हे रंगीबेरंगी मासे बघा, मासे पाण्यात राहतात. आमचे रंग निरनिराळे. हा बघा बगळा. बगळा पांढरा असतो. आणि हा कावळा, कावळा काळा असतो. ही आहे म्हैस. म्हैस सुद्धा काळी असते. आणि हा मोर. मोर रंगीबेरंगी असतो. मोराचा पिसारा अतिशय सुंदर असतो बरं का. आम्ही आकाराने लहान मोठे. घोडा आणि बैल आकाराने मोठे असतात, तर शेळी आणि कुत्रा हे दोन्ही मध्यम आकाराचे प्राणी आहेत.
आम्ही लहान. उंदीर आणि खार आकाराने लहान प्राणी असतात. गांडूळ आणि झुरळ हे त्याहूनही लहान असतात आणि चिलटे आणि मुंग्या तर अगदीच इटुकल्या असतात. सांगा पाहू, खूप वेगाने धावणारे प्राणी कोणते? चित्ता, हरिण, घोडा, लांडगा वगैरे वगैरे. आणि संथ गतीने जाणारे प्राणी? कासव. आमची हालचाल वेगवेगळी. खार आकाराने लहान असते, शिवाय चपळही असते. झाडावर सुरसुर चढते, फांदीवरून तुरुतुरु पळते. हत्तीचे शरीर अवजड असते, पाय जाडजूड असतात. हत्ती फार वेगाने धावू शकत नाही. हरणाचे पाय बारीक असतात, ते वेगाने धावते. बेडकाचे मागचे पाय लांब असतात, त्यामुळे ते टुणटुण उड्या मारत जाते. बेडकाला ते सहज जमते. आम्ही उपयोगी. आपण प्रेमाने प्राणी पाळतो. कुत्रा घराची राखण करतो. काही लोक आवडीने मांजरेही पाळतात. गाई, म्हशी, शेळ्या दूध देतात. काही जण कोंबड्या पाळतात. मांस, दूध, अंडी हे खाद्यपदार्थ प्राण्यांपासून मिळतात. बैल शेतीच्या कामात मदत करतात. गाडीला जुंपले तर बैल ओझेही वाहतात. ओझे वाहण्यासाठी काही जण घोडे किंवा गाढवं पाळतात. आपण पाळलेल्या प्राण्यांची निगा ठेवतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो. ते आजारी पडले तर त्यांची काळजी घेतो. पाळलेले प्राणी आपल्याला लळा लाव. आता पाहूया घरघुशे प्राणी. आम्ही घरघुशे. काही प्राणी नको असले तरी घरात घुसतात. उंदीर आणि घुशी साठवणीतले धान्य फस्त करतात. शिवाय घरातील वस्तू कुरतडतात ते निराळेच. घरात ढेकून होतात, आपले रक्त शोषतात आणि कोळ्यांमुळे घरात जळमटे होतात. डास, माशा, चिलटे, झुरळे यांचाही आपल्याला त्रास होतो. असे असले तरी त्रासदायक प्राण्यांनाही निसर्गात महत्त्व आहे. आमची पिले दूध पितात. गाय, कुत्रा, बोकड आणि उंदीर या प्राण्यांची पिले आईचे दूध पिऊन मोठी होतात. तर या प्राण्यांना चार पाय असतात, त्यांच्या अंगावर केस असतात आणि त्यांना बाह्यकर्ण असतात. आम्ही उडतो. पक्ष्यांना दोनच पाय असतात आणि उडण्यासाठी दोन पंख असतात. पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात. वेगवेगळ्या पक्ष्यांची उडण्याची ताकद वेगवेगळी असते. गरुड आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकतो.
उडाला की बराच काळ आकाशात तो फिरत राहू शकतो. या उलट कोंबडा थोडासाच उंच उडतो आणि खालीही लगेचच येतो. आम्ही पाण्यात राहतो. निरनिराळ्या प्रकारचे मासे पाण्यात राहतात. माशांना पर असतात. पर असल्यामुळेच त्यांना पाण्यात हालचाल करता येते. माशांच्या अंगावर खवले असतात. ही माशांची आकृती बघा. वेगवेगळे माशांचे अवयव त्यामध्ये दाखवलेले आहेत. माहीत आहे का तुम्हाला? माशांच्या डोळ्याच्या मागे कल्ले असतात. श्वास घेण्यासाठी माशांना कल्ल्याचा उपयोग होतो. आम्ही सरपटतो. सरडे, पाली, साप हे सरपटणारे प्राणी आहेत. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर खवले असतात. सरडे आणि पाली यांना चार पाय असतात. ते खूपच आखूड असतात. सापाला तर पायच नसतात. आम्हाला कीटक म्हणतात. फुलपाखरांनाही पंख असतात, पण आपण फुलपाखरांना पक्षी म्हणत नाही. ते कीटक आहेत. फुलपाखरे पक्ष्यांपेक्षा आकाराने लहान असतात. शिवाय त्यांना सहा पाय असतात. सहा पाय असणाऱ्या प्राण्यांना कीटक म्हणतात. म्हणून फुलपाखरे हे कीटक आहेत. डास, माशा, झुरळे हेही कीटकच आहेत. वटवाघूळ माहीत आहे का तुम्हाला? वटवाघळांना पंख असतात, पण त्यांच्या अंगावर पिसे नसतात. त्यांची पिल्ले आईचे दूध पिऊन वाढतात. ते कावळा, चिमणी, पोपट आणि कोंबडा यांच्याप्रमाणे पक्षी नाहीत. त्यांचा समावेश गाय, वाघ, हरिण आणि उंदीर यांच्या गटात होतो.